ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
मान्य धैर्यशील दादा कदम आज येत आहेत, त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलंय. मान्य भरत पाटील साहेब, मान्य वेताळ साहेब, मान्य सुनील काटकर, आपल्या प्रियाताई शिंदे, त्याचबरोबर आपल्या पाटणच्या ताई, आपल्या कचरे ताई आणि सर्व आता स्टेजवरची सर्वच मान्यवर युवकचे अध्यक्ष चिन्मय गुल सुद्धा सर्व तोलामोलाची सर्व प्रमुख मंडळी, त्याचबरोबर विठ्ठल बलशेटवार आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे अजून पण ते आमदारची सवय लागली, अजून नाव असं नामदार आणि सगळ्या विभागासकट पुकारले की जरा चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय काय तर. पण आज आपल्या सर्वांच्या ताकदीमुळं या जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या ताकदीमुळं आज जिल्ह्याला हा बहुमान मिळाला आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आज सातारा जिल्हा हा आपण नेहमी नेहमी म्हटलं जायचं की पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला होता आणि शरद पवार साहेबांचा विचार या जिल्ह्यामध्ये फार रुजला, खोलवर रुजला असं सांगितलं जायचं. काही काळात ती वस्तुस्थिती पण होती. पण आज सगळे मिळून आपण काम करायला लागल्यानंतर जिल्ह्यामध्ये बदल हे 5-10 वर्षामध्ये आपण कसे घडवू शकलो हे आपण सगळ्यांना राज्यात दाखवून दिले. आज जिल्ह्यात 4 आमदार भारतीय जनता पार्टीचे स्वतःच्या विचाराचे निवडून आले आणि दुसरे तसं बघितलं तर 2 म्हणजे महेश दादा आणि आपले फलटणचे सचिन कांबळे पाटील हे पण आपलेच आहेत. म्हणजे काही तिकडच्या उमेदवारीवर जरी लढले असते तरी वस्तुस्थिती आपल्याला पण माहित आहे की मूळचे सर्व दोघं पण उमेदवार भाजपकडचेच होते, भाजपकडेच उमेदवारी यांनी मागितली होती, पण युतीच्या सीट शेअरिंगमध्ये ही जागा दुसऱ्या पक्षाने गेली म्हणून त्यांना तिकडनं उभा राहायला लागलं. हे टेक्निकल याला आपण गोष्ट म्हणू अशी आहे. त्यामुळं तसं बघितलं तर धैर्यशील दादा 6 आमदार भाजपचे जिल्ह्यामध्ये आहेत आज आणि खासदार पण आपण सगळ्यांनी मागं ताकदीनं खासदार साहेबांना, उदयनराजेंना पण आपण निवडून आणलं. अटीतटीची ती लढाई झाली. आणि तुम्हाला खरं सांगतो की खऱ्या अर्थानं त्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर राज्यातील आणि देशातील नेतृत्वाचा आपल्या जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांवर विश्वास बसला की हे बोलतात, सांगतात की हे करू शकतात. हे चित्र हे त्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर सगळीकडे दिसलं. परवा दिवशी ज्या वेळेला आमचं खाते वाटप झालं, मी रात्री मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजींना भेटायला गेलो आभार मानण्यासाठी आणि त्यांच्या निवासस्थानी ते होते आणि निवासस्थानी असल्यामुळं मी त्यांना भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांना धन्यवाद म्हणून सांगितलं आणि नक्कीच त्यांचे आभार मानले, एवढं मोठे खात्याची जबाबदारी त्यांना माझ्यावर दिली म्हणून. आणि असं असताना आपले जयाभाऊ आज इथं आले, त्यांचं पण आपल्या सर्वांच्या वतीनं मी या बैठकीमध्ये स्वागत करतो. म्हणजे मी सीएम साहेबांचे आभार मानले आणि त्यांच्याशी थोडा वेळ चर्चा करत बसलो होतो. त्यांनी मला तेव्हा सांगितलं की म्हणले बाबा, म्हणले दोन कॅबिनेट पद जी जिल्ह्याला दिली, हे शक्यतो एका जिल्ह्यामध्ये एका पक्षातनं दोन कॅबिनेट पद तशी जात नाहीत, कुठंच गेलेले नाही. पण म्हणले सातारला जाणीवपूर्वक म्हणले आम्ही राज्याच्या नेतृत्वानं सुद्धा आणि केंद्रातल्या नेतृत्वानं सुद्धा आम्ही हा निर्णय घेतला की सातारा जिल्ह्यानं एवढी आपल्याला साथ दिली आहे, एवढं आपल्यासाठी भारतीय जनता पार्टीला ताकद देण्यासाठी एवढं इथले कार्यकर्ते पदाधिकारी सगळे झटले, तेव्हा आपण पण जिल्ह्यासाठी काय करू शकतो हे आम्हाला दाखवायचं होतं. आणि म्हणून आम्ही दोन कॅबिनेट पद दिली आणि दोन्ही जे काही विभाग मिळाले ते दोन्ही विभाग सुद्धा ताकदीचे आणि तोलामोलाचे हे मिळाले, ती वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आता आपली जबाबदारी सर्वांची जास्त वाढली आहे. आज आपल्यावर जिल्ह्यातील जनतेच्या सुद्धा अपेक्षा आपल्याकडनं मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याकडनं, पदाधिकाऱ्यांकडनं आणि आमच्याकडनं सुद्धा वाढलेल्या आहे, ती वस्तुस्थिती आहे. आणि अशा ह्याच्यामध्ये आपल्याला आता काम करायचंय. आज जी अभियान आपल्याला दिलंय ही सगळी आपण पार पाडायची आहेत. आणि जसं मगाशी धैर्यशील दादा म्हटले की सगळं जर आपण नियोजन केलं आणि करायचं म्हटलं तर हे सगळं होऊ शकतं, ही वस्तुस्थिती आहे. आपण जिथं आपण ठरवलं की खासदारकी आपण निवडून आणायची, आपण निवडून आणली. करायचं म्हटलं की आपण ते करून दाखवलं, ही वस्तुस्थिती आहे. आज विधानसभेला पण आपण सगळ्यांनी उमेदवाऱ्या प्रत्येक जण कोण ना कोण मागत होता पक्षातलं सुद्धा, पण पक्षाची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सगळ्यांनी त्या उमेदवाराच्या मागं हा उमेदवार आपला पक्षाचा निवडून आणायचं हे करायचं म्हणून ठरवल्यावर आपण ते सुद्धा करून दाखवलं, ही वस्तुस्थिती. आणि मग अशा याच्यामध्ये आता हे जे अभियान दिले गेले हे आपल्याला यशस्वीरित्या पार पाडायचे. कुठेही आपला जिल्हा मागं पडलाय, आपण कमी आहे, आपल्या इथं अजून काम झालेलं नाही, अशा पद्धतीनं प्रदेश अध्यक्षांकडनं किंवा प्रदेशावरून आपल्या जिल्हा अध्यक्षांना कुठले निरोप फोन वगैरे येऊ नयेत याची खबरदारी तुम्ही आम्ही सगळ्यांनी घ्यायची आहे. सगळ्यांनीच, म्हणजे नुसतं तुम्हीच नाही तर आम्ही पण सगळे त्याच्यात आहे की आम्हाला पण ही खबरदारी आपल्या सर्वांबरोबर जी आहे ती घ्यायला लागणार आहे. त्यामुळं याची सुरुवात आपण चांगल्या पद्धतीनं करू. त्याचबरोबर परवा दिवशी आपलं स्वामित्व अभियान, बरोबर ना, हे आहे, तर मला वाटतंय आपल्या जिल्हा परिषदच्या ह्याच्यातच घ्यायचं. काय करायचं म्हणजे शक्यतो जिल्हा परिषदच्या हॉलमध्येच हा कार्यक्रम होईल, कारण जिल्ह्याचा कार्यक्रम आहे, त्यामुळं सगळ्यांना तिथे यायला जायला सोपं पडत. त्यामुळं तो कार्यक्रम आपण शक्यतो तिथं नियोजन करतोय, पण तरी कुठं ठरवलं हे आम्ही जिल्हाध्यक्ष आपल्याला सगळ्यांना सांगतीलच. आज नागपूरच्या बैठकीत पण आपण सगळ्यांनी ऐकलं असेल की स्वतः मुख्यमंत्री महोदय सुद्धा या पक्षाच्या सर्व अभियानामध्ये सहभाग घेतात. शिवप्रकाशजींनी उल्लेख केलेलं आपण सगळ्यांनी जे जे त्या बैठकीला आले नागपूरच्या त्यांनी ऐकलं असणार की ज्या जबाबदाऱ्या आपल्या सगळ्यांवर म्हणजे जिल्ह्यातल्या प्रत्येकावर दिल्या जातात ती जबाबदारी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्रजी सुद्धा पार पाडतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. महाराष्ट्राचं सगळे राज्याची जबाबदारी.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
सातारची चवदार ओळख, राज पुरोहित.
विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
पुढे यायचंय आणि सर्वांनी एक हार आपण या निमित्तानं त्यांना महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले व महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जलनायक माननीय नामदार जयकुमारजी गोरे भाऊ यांना विनंती करीत आहे की आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना आपण शुभेच्छा द्याव्यात व त्यांचा या ठिकाणी सत्कार करावा.
27 तारीख ठरवली. चालेल, तिथंच करू.